नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना एक महत्त्वाची अनाउन्समेंट आहे. तलाठी भरती करणाऱ्या सगळ्याच विद्यार्थ्यांना एक सरप्राईज अनाउन्समेंट आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तलाठी भरतीबरोबर जेवढ्या सरळ सेवेच्या एक्झाम आहे ना, त्या सगळ्या एक्झामसाठी तुम्हाला एक महत्त्वाची आनंदाची बातमी देणार आहे. तो त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे प्रश्न तुम्ही बघितले असेल. बघा, असे प्रश्न जसं की तलाठी भरतीला प्रश्न विचारलेले, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हे महाराष्ट्रातील डॅश डॅश जिल्ह्यात वसलेले आहे. कमेंटमध्ये टाका मला. दुसरा प्रश्न आहे, राजमाची किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? कमेंटमध्ये टाका मला. बघा, हे प्रश्न मी दाखवतोय. अजून दोन प्रश्न बघा. शिरोडा समुद्र किनारा बीच महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा महानदी खोऱ्यात येतो? ऑप्शन बघा, महाराष्ट्रातले जिल्हे दिसत आहे तुम्हाला, रत्नागिरी, हिंगोली, नाशिक, सिंधुदुर्ग, पालघर, रत्नागिरी, ठाणे, गडचिरोली. इथे पण जिल्ह्यांचे नाव आहेत बघा, जिल्ह्यांचे नाव आहे. आणि अजून सांगू, तलाठी भरती झाल्यानंतर पोलीस भरतीला सुद्धा प्रश्न आलेला आहे. डॅश डॅश येथे आंतरराष्ट्रीय विश्व हिंदी विद्यापीठ आहे. खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला दोन राज्यांच्या सीमा लागलेल्या नाहीत? अशा जिल्हा लेवलचे प्रश्न तुम्हाला एक्झामला येतात. मी तुम्हाला एक्झाम्पल फक्त तलाठी आणि पोलीस भरती दाखवलं. अशा कितीतरी एक्झाम आहे, तलाठी भरती, पोलीस भरती, मनपा भरती, MPSCच्या गट ब आणि गट क ची भरती, शिक्षक भरती, कोर्ट भरती, आरोग्य विभाग, आदिवासी विभाग, नगर परिषद, जिल्हा परिषद, वन विभाग यासारख्या सगळ्या सरळ सेवेच्या जेवढ्याही एक्झाम्स आहेत किंवा गट क आणि गट ड च्या जेवढ्याही एक्झाम्स आहेत, ह्या सगळ्या एक्झामला बऱ्याच अंशी म्हणजे मी तुम्हाला असं सांगू शकतो की 30 ते 40% हा जो अभ्यासक्रम आहे किंवा प्रश्न आहेत हे जिल्हा लेव्हलला येतात. मग ते इतिहासामधले असू द्या, ते इकॉनॉमिक्समधले असू द्या, ते जॉग्रफीमधले असू द्या, ते पॉलिटीमधले असू द्या, याच्यावरती प्रश्न 30 ते 40% विचारले जातात. मग अशा प्रश्नांसाठी टॅकल करायचं म्हटलं तर अभ्यास कसा करायचा? उदाहरणार्थ तलाठी भरती जाहिरात येणारे प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळे क्वेश्चन पेपर असणार आहे. तुम्ही एका जिल्ह्यासाठी फॉर्म भरणार आहे, तुम्ही यवतमाळ जिल्ह्याचा फॉर्म भरणार आहे, कोणी गडचिरोली भराल, कोणी रत्नागिरी भराल, कोणी मुंबईला भराल, कोणी कोणी नाशिक नंदुरबारला भराल. सो त्या त्या जिल्ह्यातील तलाठी भरतीसाठी त्या जिल्ह्याची माहिती असणं गरजेचं आहे. पोलीस भरती प्रत्येक जिल्ह्यानुसार क्वेश्चन पेपर सेट होणार, सो त्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. अशाच प्रकारे मनपा भरती अपकमिंग आहे, नगर परिषद अपकमिंग आहे. अशा सरळ सेवेमध्ये अभ्यास करत असताना त्या त्या जिल्ह्याची माहिती असणं गरजेची आहे. मग तुम्हाला असं सेपरेट जिल्हा वाईज मार्गदर्शन कुठे मिळत नाहीये. यवतमाळचा विद्यार्थी म्हणतो मला यवतमाळची माहिती पाहिजे, बुलढाण्याचा म्हणतो मला बुलढाण्याची माहिती पाहिजे, गडचिरोलीचा म्हणतो गडचिरोलीची माहिती पाहिजे, नाशिकचा नाशिक पाहिजे, पुण्याची पुणे पाहिजे. मग अशासाठीच इग्नाइट अकॅडमी तुम्हाला मस्त एक अनाऊन्समेंट केलेली आहे. काय अनाऊन्समेंट आहे थोडक्यात तुम्ही पण बघा की तुम्हाला आता इथून पुढे जिल्हा दर्शन सिरीज चालू होते. टोटली जिल्हा दर्शन, जेवढे महाराष्ट्रामध्ये जिल्हे आहेत 36 जिल्हे, 36 सेशन तुमच्यासाठी फुल पॉवर पॅक असणार, एकदम पॉवर पॅक असणार आहे. ओनली लाईव्ह फॉर्मॅटमध्ये, फक्त लाईव्ह मध्येच असणार आहे. दररोज तुम्हाला बघावं लागणार, दररोज संध्याकाळी असणार आहे. कधी असणार आहे? दररोज संध्याकाळी रात्री म्हणजे 9 वाजता असणार आहे. सो तुमचा टाइम आत्ता सेट करून ठेवा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, कारण दररोज रात्री म्हणजे कधीपासून तर येणारा सोमवारपासून तुम्हाला ही सिरीज चालू होते बघा. सो बघायला विसरू नका. 36 दिवसांची सिरीज असणार, 36 जिल्ह्यांची सिरीज असणार आहे, ज्या सिरीजमध्ये तुम्हाला बघा तलाठी भरती बरोबर सरळ सेवा, पोलीस भरती, मनपा आणि इतर सगळ्या स्पर्धा परीक्षांसंदर्भात प्रत्येक जिल्ह्याची माहिती त्या सिरीजमध्ये असणार आहे. जवळपास तुम्हाला माहिती असेल 40 ते 50% हा सिलेबस किंवा एखाद्या सरळ सेवेच्या एक्झाममध्ये त्या जिल्ह्यावरती विचारला जातो. जसं की इतिहास असेल, भौगोलिक स्थिती असेल, प्रशासन असेल, पर्यटन असेल, कृषी असेल, लोकसंख्या असेल, नद्या, रस्ते, यावरती हमखास प्रश्न येतो. आता तुम्हाला प्रश्न पण दाखवलाय. सो ही जी सिरीज आहे कधीपासून चालू होते, तर ही सिरीज जवळपास 8 तारखेपासून, म्हणजे आज 4 तारखेला तुम्हाला मी हे सांगतोय, 8 तारखेपासून येणाऱ्या सोमवारपासून ही सिरीज चालू होणार आहे. कुठे असणार आहे तर याच चॅनलवरती असणार आहे, रात्री 9 वाजता असणार आहे. आणि वेळ काय असणार आहे मी तुम्हाला आत्ताच बोललो, 9 PM, रात्री 9. जेवण करून निवांत बसायचं आणि सिरीज बघायची, प्रॉपर बघायची आहे. मोफत, यस, टोटली मोफत आहे तुम्हाला. फक्त लाईव्ह फॉर्मॅटमध्ये, लाईव्ह जर मिस केलं तर तुम्हाला ते बघायला मिळणार नाहीये. लाईव्ह फॉर्मॅटमध्ये आहे, रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये नाहीये. आणि किती दिवस आहे, 36 सेशन, 36 दिवस ही सिरीज चालणार. सो विद्यार्थी मित्रांनो, ही सिरीज बघा, यातनं बेनिफिट तुम्हाला 100% होणार आहे. यासाठी आपले साळुंके सर, नितीन साळुंके सर सोमवारपासून पहिला जिल्हा तुमच्यासमोर घेऊन येत आहेत, पुणे. पहिला जिल्हा, विद्येचं माहेरघर पुणे. सो पुण्याची पूर्ण माहिती बघण्यासाठी सोमवारी रात्री 9 वाजता वेट करा, लाईव्ह करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. आणि इग्नाइट अकॅडमीच्या या ॲपवरती तुम्हाला हवे ते कोर्सेस भरपूर सारे अवेलेबल आहेत. तलाठी भरती, सरळसेवा भरती, पोलीस भरतीचे कोर्सेस पण अवेलेबल आहे. जो कोर्सेस वाटला तो तुम्ही प्ले स्टोअरवरनं ॲप डाउनलोड करून घेऊ शकता. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करू शकता. ही नवीन अनाऊन्समेंट तुमच्यासाठी फ्री स्वरूपात केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये मात्र नक्की कळवा आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करून सगळ्या मित्रांना शेअर करा. बेल आयकॉन क्लिक करून सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचा महत्त्वाचा व्हिडिओ जिल्हा दर्शनाचा या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. धन्यवाद.